आपल्याला पवित्र पावन असा देह मिळालेला आहे आणि या देहाची किंमत आपल्याला कळाली पाहिजे. या देहाची किंमत आपल्याला कळाली का? कळते का? कळते. आणि म्हणूनच तुम्ही सगळे कीर्तनाला येऊन बसलेले आहात, या आध्यात्मिक पर्वणीचा लाभ घेत आहात. या मानवी देहाची किंमत समजून घेण्याआधी या ब्रह्मांडाचा विस्तार समजून घ्यावा लागेल. मी आता या ठिकाणी प्रकाशनगरमध्ये उभा आहे. प्रकाशनगरचा तालुका आहे छत्रपती संभाजीनगर, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, राज्य आहे महाराष्ट्र, देश आहे भारत, खंड आहे आशिया. आणि हा आशिया खंड कुठं आहे? ते एका पृथ्वीवर आहे. आणि ही पृथ्वी कशाचा घटक आहे? तर पृथ्वी एका सूर्यमालेचा घटक आहे. आणि या सूर्यमालेमध्ये आठ ग्रह, पृथ्वीसह एक सूर्य, अशी एक सूर्यमाला असते. आणि या विशाल अशा सूर्यमालेमध्ये फक्त एका पृथ्वीवर जीवन आहे. बरं, अशा सूर्यमाला किती असतात? तर या सूर्यमाला असंख्य असतात, अगणित असतात, मोजता येणार नाही इतके असतात, म्हणजे अनंत असतात. आणि या सूर्यमालेच्या समूहाला म्हटलं जातं आकाशगंगा. अशा आकाशगंगा किती असतात? तर आकाशगंगा सुद्धा अनंत असतात, त्या सुद्धा मोजता येत नाही. आणि अशा अनंत आकाशगंगाच्या समूहाला म्हटलं जातं दीर्घिका किंवा गॅलेक्सी. अशा दीर्घिका किती असतात? तर अशा दीर्घिका सुद्धा अनंत असतात. आणि या अनंत दीर्घिकेच्या समूहाला म्हटलं जातं सुपर क्लस्टर. असे सुपर क्लस्टर किती असतात? तर असे सुपर क्लस्टर सुद्धा अनंत असतात. आणि अशा अनंत सुपर क्लस्टरच्या समूहाला म्हटलं जातं कॉस्मिक वेब. आणि असे कॉस्मिक वेब किती असतात? तर असे अनंत कॉस्मिक वेब असतात. आणि त्याच्या समूहाला म्हटलं जातं ब्रह्मांड. आणि त्या ब्रह्मांडाचा नायक कोण? तर पंढरीश पंढरीश पांडुरंग परमात्मा विठ्ठल. आणि या ब्रह्मांडाचा एवढा व्यापक विस्तार असताना जीवन आहे ते फक्त या पृथ्वीवर आहे. आणि पृथ्वीवर किती जीवजंतू आहेत? अनंत कोटी जीवजंतू असताना सुद्धा बुद्धिमत्तेचं जे वरदान लाभलेलं आहे, वरदान जे लाभलं आहे आपल्याला बुद्धिमत्तेचा थोडाफार बोध जो आहे तो फक्त मनुष्य देहाला प्राप्त झालेला आहे. त्यामुळे आपला देह जो आहे तो महत्वाचा आहे. परंतु आपल्याला या गोष्टीची किंमत नसते. जे फुकट मिळालं त्याची आपल्याला किंमत नसते. सूर्यप्रकाश आपल्याला फुकट मिळाला, आपल्याला त्याची किंमत नाही. पाणी आपल्याला फुकट मिळालं, पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही, पाण्याची आपल्याला किंमत नाही. आठ आठ दिवस पाणी आलं नाही तर थेंब थेंब पाण्याचा आपण विचार करतो आणि ज्या दिवशी पाणी आलं त्या दिवशी सगळे रोडच्या रोड आपण दूर करतो, एवढी आपल्याला पाण्याची किंमत नाही. हवेची आपल्याला किंमत नाही, हवा आपल्याला फुकट आहे परंतु हवेची आपल्याला किंमत नाही. त्याप्रमाणे मानवी देहाची किंमत काय सांगावी? एक अलेक्झांडर राजा होता, त्यानं अर्ध्यापेक्षा जास्त जग जिंकलं होतं. आणि अर्ध्यापेक्षा जास्त जग जिंकल्यानंतर त्याला वाटत होतं की लोकांनी मला ओळखावं, यासाठी तो त्याच्या एका राज्यात गेला. तिथे एक फकीर होता. आणि फकीर कसा असतो? ज्याला कशाचीही फिकीर नसते त्याला फकीर म्हणतात. त्या फकीराला जाऊन तो म्हणाला, तू मला ओळखलंस का? नाही म्हणे, मी तुला ओळखलं नाही, तू कोण आहेस? म्हणे, मी जगज्जेता सिकंदर अलेक्झांडर, अर्ध्यापेक्षा जास्त जग जिंकलंय.
तुला का म्हणून ओळखावं? तू जिंकलेल्या जगाची किंमत कवडीची सुद्धा नाही म्हणून तुला ओळखत नाही. राग आला, अशी तलवार उपसून काढली, तुझा शिरच्छेद करणार म्हणजे आता तुला मारून टाकणार. मला समजावून सांग की मी जिंकलेल्या जगाची किंमत कवडी म्हणून कशी आहे. तुला जर समजावून सांगता आलं तर ठीक, नाही तर तुला या ठिकाणी मारून टाकणार. तो म्हणाला, ऐक म्हणे राजा अलेक्झांडर सिकंदर, एका वाळवंटामध्ये तू वाट चुकलेला आहेस. तुझं शस्त्र तुझ्याकडे नाही, तुझा लवाजमा तुझ्याकडे नाही, तुझं सैन्य तुझ्याकडे नाही, तुझी साधन सामग्री तुझ्याकडे नाही आणि तुला तहान लागलेली आहे. जवळपास कुठं पाण्याचा थेंब सुद्धा नाही आणि माझ्याकडे पाणी आहे. एका माठामध्ये माझ्याकडे पाणी आहे आणि तू मला मागणी करतोयस की एक ग्लास पाणी मला दे. मी एक ग्लास पाणी तुला जरूर देणार आहे, पण माझी एक अट आहे. एक ग्लास पाण्याच्या बदल्यात तू जिंकलेलं सगळं जग मला देऊन टाक. काय करशील? सिकंदर म्हणाला, जर मी मरणार असेल, जर पाणी पिलं नाही तर माझा मृत्यू जर जवळ येणार असेल तर एक ग्लाससाठी माझं संपूर्ण जग तुला देऊन टाकील, मी कमवलेली सगळी संपत्ती सुद्धा देऊन टाकील. तो फकीर म्हणाला, तू जिंकलेल्या जगाची किंमत एक ग्लास पाणी, आणि पाणी तर फुकट आहे. पाणी फुकट आहे म्हणजे तू जिंकलेल्या जगाला काहीही किंमत नाही, कारण अनमोल काय असतं? आपलं जीवन असतं. जीवनासमोर कशाचीही किंमत नसते आणि देवाने हा देह आपल्याला कशासाठी दिलेला आहे? तर भजनासाठी दिलेला आहे. देवे दिला देह.
देवे दिला देह भजन गोमता, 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 देवे दिला देह दिला देह भजन गोमता, देव दिला देह भजन गोमता, देव दिला देह देव दिला भजन गोमता, देव दिला देह भजन गोमता.